श्री स्वामी समर्थ. आईनं घरासमोरील लिंबूच्या झाडाचे पिवळे असे लिंबू दिले. चवीला आंबट गोड तिखट असणारे इन्स्टंट असे लिंबूचे लोणचे बनवूया. लिंबांना स्वच्छ धुवून पुसून कट करून बिया काढून घेतलेत. कुकरच्या भांड्यामध्ये लिंबूच्या फोडी थोडंसं पाणी टाकून आपण कुकरला 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. खूप छान इथं लिंबूच्या फोडी आपल्या शिजून तयार आहेत. चला लोणच्याचा मसाला तयार करूया. 1 चमच जिरे, बडीशोप, 7-8 काळी मिरी, चवीनुसार मीठ, खमंग भाजून घेतलेला आहे. शिजलेल्या आपण लिंबूच्या फोडी, हळद, धने पावडर आणि लाल तिखट टाकून आपण मिक्स करून घेतलं. जेवढे लिंबू असतील त्याच्या अर्धा आपण इथे गूळ टाकलेला आहे आणि मिक्सरला बारीक करून घेतलेला मसाला टाकून 7-8 मिनिटं खूप छान शिजवून घेतलेला आहे. इन्स्टंट असं लिंबूचं लोणचं तयार झालेलं आहे. चवीला आंबट गोड तिखट असणारं इन्स्टंट असं लिंबूचं लोणचं तयार झालेलं आहे. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.